श्यामला कुणाचा तरी कॉल येतो. ती व्यक्ती श्यामला भेटायला बोलवते. श्यामला वेळ नसतो पण श्याम म्हणतो मला वेळ मिळाला की मी तुम्हाला भेटायला नक्की येईल. इकडे दोघं राजा राणी एकमेकांच्या मिठीत झोपले होते. या दिवसात ते खूप जवळ आले होते. त्यांना आता एकमेकांपासून वेगळं व्हायचं नव्हतं. आज दोघांचे अलार्म वाजून बंद झालेले असतात. पण त्यांना जाग नसते. शेवटी एक अलार्म वाजतो आणि अनंतला जाग येते. तो बंद करणार तोच राधाला पण जाग येते आणि ती त्याला विचारते किती वाजले? राधा दहा वाजले. अहो मस्करी करू नका, खरं सांगा किती वाजले? जान मी मस्करी करत नाहीये, तूच बघ किती वाजले आणि तो तिच्या समोर मोबाईल पकडतो. राधा डोळे मोठे करून पाहते तर खरंच दहा वाजले होते. राधा उठायला लागते तर अनंत तिला ओढून जवळ घेतो. अहो काय करताय, सोडा, किती उशीर झालाय, मला आवरायचं आहे. कालचं ठीक होतं पण असं रोज रोज सुट्टी घेणं चांगलं नाही. जान थोडा वेळ थांब ना प्लीज. अहो मला आवरू तर द्या. मग मी येते तुमच्याजवळ. नाही ना जान. अनंत काही केल्या तिला सोडत नव्हता. ती लाडात येऊन त्याला अन्या म्हणते आणि बाथरूममध्ये पळून जाते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येतं. त्याला त्याचे रात्रीचे क्षण आठवतात. त्याला छान वाटत असतं. राधा आता मी तुला लवकर माझं बनवेल. माझं किती प्रेम आहे तुझ्यावर तुला लवकरच सांगेल. राधा तिचं आवरून आली आणि हॉस्पिटलला जायची तयारी करू लागली. त्या वेळेत अनंत पण आवरून आला. आज राधाने सुंदर असा अनारकली ड्रेस घातला होता. खूप सुंदर दिसत होती ती. अनंत तर तिलाच पाहत होता. तिला तसं पाहत असताना ती त्याच्याकडे पाहत बोलली. दादा असे बघू नका आणि पळून गेली. त्याला खूप उशिरा समजले ती दादा बोलली. तो पण तिच्या मागे पळाला पण तोपर्यंत ती लिफ्टजवळ पोहोचली होती. तो पण लॉक करून लिफ्टजवळ आला आणि शांत उभं राहिला. कारण एक आजी आजोबा लिफ्टजवळ उभे होते. ते आत गेले. राधा त्याच्याकडे बघून गालात हसत होती. आजी आजोबा उतरल्यानंतर अनंतने तिला जवळ ओढले आणि म्हणाला, दादा म्हणतेस काय? आता हा दादा काय करेल तुला काय माहिती. तो तिच्या ओठांवर ओठ टेकवले तोच लिफ्ट खाली येते. राधा त्याला धक्का देऊन कारजवळ जाऊन उभी राहते. अनंत पण मागून येतो आणि ते हॉस्पिटलला जायला निघतात. राधा मस्त सॉन्ग लावते. अनंत तिचा हात हातात घ्यायचा विचार करणार तोच राधा त्याचा हात हातात घेते. काही वेळाने हॉस्पिटलला पोहोचतात. राधा उतरून अनंतच्या विंडो साईडने आली. तो काही बोलणार तोच तिने मला ओठांवर किस केले आणि हसून निघून गेली. अनंत तर तिलाच पाहत होता आणि मनात विचार करत होता, राधा किती ओळखते ना तू मला. आज त्याला पण तिला I love you बोलायचं होतं. तो पण तिच्या सोबत आत जातो. राधा क्लासरूममध्ये जाणार त्याआधीच मी तिला आवाज दिला. ती माझ्याजवळ आली. अहो काय झालं? अनंत काही न बोलता तिच्या कपाळावर किस केला आणि तिच्या कानात हळूच I love you to म्हटलं. राधा पण भान हरपून त्याला पाहत होती. त्याने तिच्या गालावर हळूहळू मारला आणि निघून गेला. त्याला खूप भारी वाटत होतं आणि मॅडम तर अजून पण स्वप्नात होत्या. आज त्यांचं लेक्चर एक नवीन मॅम घेणार होत्या. त्या मॅम दिसायला खूप सुंदर होत्या. राधा त्या मॅमला बघून विचार करत असते, या मॅमला कुठेतरी पाहिलं आहे आणि तिला आठवतं कुठे पाहिलं आहे ते.
त्या मॅम सगळ्यांना बघून गुड मॉर्निंग म्हणतात आणि त्या इंट्रो देतात, हॅलो मी सुजाता, आजपासून या विषयाचे लेक्चर मी घेणार आहे. आणि त्या लेक्चर घ्यायला सुरुवात करतात. ती काही प्रश्न विचारते क्लासमध्ये फक्त राधिका उत्तर देत होती. सुजाताला पण ती आवडते कारण ती बरोबर उत्तर देत होती. सुजाता पण तिच्यासोबत चांगल्या प्रकारे बोलत होती. पूर्ण दिवसात सुजाता जास्त करून राधाकडे लक्ष देत होती. राधाला पण मॅम आवडतात म्हणून राधा पण त्यांच्याजवळ असायची. सुजाता आणि राधा दोघं बोलत असताना सुजाता तिला म्हणते, राधा तू खूप लकी आहेस. राधा गोंधळून, का मॅम? सुजाता हसून, तुझ्या नवऱ्याचं खूप प्रेम आहे तुझ्यावर. मॅम पण तुम्हाला कसं माहिती? सुजाता हसून, अगं मी त्या दिवशी पण पाहिलं होतं बघ, आपण थिएटरमध्ये भेटलो होतो आणि आता बाहेर पण पाहिलं त्यांचं प्रेम. राधा हसून, हो मॅम मी खूप खरंच खूप लकी आहे. असाच दिवस निघून जातो. अनंत तिला घ्यायला येतो. राधा पण त्याच्यासोबत जाते. ती आज शांत शांत होती, काही बोलत नव्हती. अनंत तिच्याकडे पाहत, बायको काय झालं, आज तू शांत का आहेस, बोलत का नाहीस? नाही काही नाही, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. अहो माझ्या क्लासमधील मुलगी मी असताना चांगली बोलायची आणि मी नसताना माझ्याबद्दल वाईट गोष्टी बोलायची. मी तिला आज चांगला धडा शिकवलात. बोलत असताना तिच्या डोळ्यात पाणी येतं. तिला रडताना बघून अनंत गाडी थांबवतो आणि तिच्याकडे बघून तिचे अश्रू पुसतो आणि तिला समजावतो, जान असल्या लोकांसाठी आपला वेळ वाया घालवायचा नाही. तो तिला चांगल्या प्रकारे समजावत होता. राधा तर त्याच्याकडे पाहत होती. जान आपल्याला आपल्या आयुष्यात असे काही लोक भेटतात की त्यांच्यापासून आपल्याला त्रास होतो, पण त्या गोष्टीचा विचार करायचा नाही आणि असल्या लोकांसाठी रडायचं तर अजिबात नाही. राधा पटकन त्याच्या ओठांवर किस करते आणि त्याला thank you म्हणते, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे समजावले मला. अनंत पण तिच्या कपाळावर किस करतो आणि नेमके तेव्हा सिटी पोलीस पाहतात. अनंत गोंधळून मिरर खाली करतो. हा सर? सिटी पोलीस रागावून, तुमचं काय सुरू आहे आणि ही जागा पार्किंगची नाही आणि त्यात थांबून तुम्ही एकमेकांना पप्पी काय देताय? चला मी पावती फाडतो. तोच राधा त्यांना म्हणते, सर सॉरी, आम्ही निघतोच आहोत आणि हे माझे हजबंड आहेत. राधा बोलत होती आणि अनंत तिला शांत रहा, बोलू नको सांगत होता. सिटी पोलीस चिडून, असे सांगणारे मला रोजच भेटतात, तुम्ही फाईन भरा. सर आम्ही फाईन नाही भरणार. मग चला स्टेशनला. आणि तो सिटी पोलीस त्यांना स्टेशनला घेऊन आला. तिथे त्यांना इन्स्पेक्टर सरांजवळ घेऊन गेला आणि सगळा प्रकार सांगितला. सर ऐकून घ्या आमचं, आम्ही खरंच नवरा बायको आहोत. चला तुम्ही म्हणताय तर तुमचं लग्न झालं असेल, पण त्यासाठी मला काहीतरी दाखवा, म्हणजे मला पटेल तुमचं लग्न झालं आहे. तोच राधाने बॅगमधून एक डॉक्युमेंट काढला आणि सरांना दाखवला. अनंत तर मोठे डोळे करून तिच्याकडे पाहत होता आणि राधा त्याच्याकडे बघून त्याला डोळा मारत होती. तो डॉक्युमेंट बघून पोलीस त्यांना सोडतात. ते दोघं बाहेर येतात आणि कारमध्ये बसतात. अनंत तिला डॉक्युमेंटबद्दल विचारतो. राधा त्याच्याकडे हसत पाहत म्हणते, अहो असतं माझ्या बॅगमध्ये. असं कुणी कधी काय मागतं सांगता येत नाही ना म्हणून. त्याच्या बोलण्याचं तिला हसू येतं. तो पटकन तिच्या गालावर किस करतो आणि ते घरी जायला निघतात. असाच दिवस जात असतात. या दिवसात सुजाता आणि राधाची चांगली मैत्री झाली होती. सुजाता राधाला म्हणते, सुट्टीच्या दिवशी ये माझ्या घरी, आपण सोबत लंच करूया. राधा विचार करत म्हणते, मी माझ्या अहोंना विचारून सांगते. आणि त्या दोघी बाय बोलून निघून जातात. राधा घरी येते पण अनंत अजून आला नव्हता. ती फ्रेश व्हायला जाते तोच अनंत पण येतो. त्याला समजतं राधा आली आहे. तो तिला आवाज देत रूममध्ये येतो पण ती त्याला दिसत नाही. त्याला बाथरूममध्ये काहीतरी पडण्याचा आवाज येतो आणि त्याला समजतं ती बाथरूममध्ये आहे. अनंत त्याचं आवरायला दुसऱ्या रूममध्ये जातो. तिला माहिती नव्हतं की अनंत आला आहे म्हणून. ती टॉवेल गुंडाळून आली होती आणि तिच्या अंगाला लोशन लावत होती. तोच अनंत येतो आणि तिला मागून मिठी मारतो. राधा घाबरून आरशात पाहते तर अनंत असतो. त्याच्याकडे पाहत म्हणते, अहो घाबरले ना मी, तुम्ही कधी आलात? मी दहा मिनिट झाले येऊन. बरं तू तुझं आवर, खाली ये. आणि राधा तिचं आवरून खाली येते आणि ते दोघं मिळून जेवण बनवतात. मस्त गरम गरम जेवण एकमेकांना भरवतात, जेवतात आणि नंतर टी व्ही पाहत बसतात. ती त्याच्या मांडीवर डोकं ठेवून टी व्ही पाहत होती आणि अचानक तिला सुजाता मॅमची गोष्ट आठवते. ती उठून बसते आणि अनंतला सांगते, अहो मला मॅमनी लंचसाठी त्यांच्या घरी बोलावलं आहे. अगं मग विचारतेस का, जा ना. तिला आनंद होतो आणि ती त्याला मिठी मारते. अहो तुम्ही मला काही न विचारता परमिशन दिली. अनंत तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, माझा माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे. बरं तू ज्या मॅमच्या घरी जाणार आहे त्यांचं नाव काय आहे? त्यांचं नाव सुजाता आहे. राधा सुजाताबद्दल खूप छान छान बोलत होती पण अनंतला टेन्शन येत होतं आणि तो काही न बोलता बेडरूममध्ये निघून जातो. तिला वेगळं वाटलं पण तिने विचार केला कदाचित झोप आली असेल आणि ती पण झोपायला निघून गेली. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळे राधा तिचं आवरून सुजाताच्या घरी जाते. सुजाताला पण खूप आनंद होतो ती आली म्हणून. दोघं बराच वेळ गप्पा मारत असतात. सुजाता म्हणते, राधा माझ्याकडून याआधी खूप मोठी चूक झाली आहे. आणि ती अनंत आणि तिच्याबद्दल सगळं काही राधाला सांगत असते. राधाला सुजाताचा राग येत होता. ती सुजातावर जोरात ओरडते, राधा तुझं ओरडणं साहजिक आहे पण मला समजून घे आणि मी तुमच्या दोघांमध्ये यायचा प्रयत्न करत नाहीये. मला तर अनंतची माफी मागायची आहे. राधा रडत म्हणते, सुजाता खूप झालं बोलून. आता कुठे सगळं विसरून माझा नवरा सावरला आहे. आता माझ्या नवऱ्याला मी दुःखात नाही बघू शकत आणि तुझ्यामुळे तर अजिबात नाही. ती राधाला समजावण्याचा प्रयत्न करत असते पण राधा तिचं काहीच ऐकत नाही. तोच सुजाता खाली पडते. राधा घरात आवाज देते. तोच श्याम येतो. श्यामला तिच्या घरात बघून राधाला आश्चर्य वाटतं पण राधा त्याला काही विचारत नाही. ते दोघं सुजाताला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातात. सुजाताला ॲडमिट करून दोघं पण बाहेर थांबतात. श्याम राधाजवळ जातो आणि म्हणतो, राधा सॉरी मी तुला सांगितलं नाही पण सुजाता माझी बहीण आहे आणि तिला कॅन्सर आहे. ती जास्त दिवस जगणार नाही. तिची ट्रीटमेंट बाहेरच्या देशात चालू होती.
पण ती तिकडे एकटी असल्यामुळे तिला करमत नव्हतं म्हणून ती इकडे आली आहे. राधा शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होती. काही वेळाने ती घरी निघून जाते. घरी आल्यावर शांत सोफ्यावर बसून विचार करत होती. राधा, काय सुरू आहे तुझ्या आयुष्यात? आता आमच्यात सगळं ठीक आहे आणि त्यात ही सुजाता आली आणि त्यात तिला कॅन्सर आहे आणि ती काही दिवसांची सोबती आहे. माझं तर डोकंच चालायचं बंद झालंय. आता काय करावं काहीच कळत नाहीये मला. पण तिच्यामुळे माझ्या हनीला किती त्रास झाला आहे. अजून पण मागच्या गोष्टी आठवल्या की किती त्रास होतो त्यांना. आज आमच्या लग्नाला सहा महिने झालेत पण त्यांच्या भीतीमुळे आमच्यात अजून काहीच झालं नाही. राधाला खूप रडू येतं आणि ती रडत असते. तिला भीती वाटत होती, अनंत तिला सोडून सुजाताकडे तर नाही ना जाणार? नाही, मी माझ्या हनीला माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. अनंत आधीच घरी आला होता. त्याचं काम करत रूममध्ये बसला होता. तो पाणी पिण्यासाठी खाली येतो तर त्याला राधा रडताना दिसते. त्याला अंदाज येतो की तिला सुजाताने सांगितलं असेल, पण त्याला आता फक्त राधाची काळजी वाटत होती. तो तिच्याजवळ आला आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला. राधाने त्याला घट्ट मिठी मारली आणि रडू लागली. तिने माझ्याकडे पाहिलं आणि उठून उभी राहिली आणि माझ्या चेहऱ्यावर, गालावर आणि ओठांवर लागोपाठ किस करू लागली आणि नंतर त्याला घट्ट मिठी मारली. त्याने तिला उचलून घेतलं आणि बाथरूममध्ये घेऊन गेला. त्याच्या हाताने तिला आंघोळ घातली, तिचे कपडे चेंज केले आणि उचलून बेडवर आणलं आणि तिला मिठीत घेऊन तिच्या केसांमधून हात फिरवत राहिला. राधा झोपून गेली. दुसऱ्या दिवशी पण राधा शांत शांत होती. ती हॉस्पिटलमध्ये असून आज तिचं अजिबात लक्ष नव्हतं. तोच इकडे सुजाता पण हॉस्पिटलमधून घरी आली होती आणि आराम करत होती. सुजाता अनंतला कॉल करते आणि त्याला भेटायला बोलावते. अनंत पण तयार होतो, कारण त्याला आता राधा आणि त्याच्यामध्ये सुजाता नको होती. तेच सांगण्यासाठी अनंत तिला भेटायला जाणार होता आणि तो ठरल्याप्रमाणे तिला भेटायला एका कॉफी शॉपमध्ये जातो. सुजाता आधीच तिथे आली होती. सुजाता त्याची माफी मागते. अनंत काहीच बोलत नाही, फक्त शांतपणे ऐकत असतो. तिला सांगतो, सुजाता तू तुझ्या आयुष्यात खुश राहा, मी माझ्या राधासोबत आयुष्यात हॅपी आहे. एवढं बोलून तो निघून जातो. आज स्पष्ट बोलल्यामुळे त्याला हलकं हलकं वाटत होतं. तो घरी येतो आणि राधाला घट्ट मिठी मारतो. राधा पण त्याच्या मिठीत शांत असते. तोच अनंत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. काही वेळाने बाजूला होतो आणि त्यांच्यात आणि सुजातामध्ये जे बोलणं झालं ते राधाला सगळं काही सांगतो. राधाला पण त्याचं बोलणं ऐकून खूप आनंद होतो. ती पण त्याला गालावर किस करत घट्ट मिठी मारते. काही वेळाने बाजूला होत म्हणते, अहो आता तुम्ही मला माझ्या आयुष्यात पूर्ण पाहिजे आहात. अनंत तिच्या हाताला किस करत म्हणतो, जान मी तुझाच आहे. दोघं मस्त फ्रेश होतात, जेवण करतात आणि टीव्ही पाहत असतात. मध्येच राधा त्याच्या मांडीवर बसते आणि त्याला मिठी मारते. अनंत तिच्या कानात हळूच म्हणतो, राधा मला आपलं बेबी पाहिजे आहे. राधा तर लाजून तोंड वर काढतच नाही. अनंत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, तुला नकोय का आपलं बेबी? राधा काही न बोलता त्याच्या रूममध्ये पळून जाते. अनंत पण तिच्या मागे पळत रूममध्ये जातो. ती गॅलरीमध्ये उभी असते. अनंत मागून तिला हग करतो आणि त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरवत असतो. तो स्पर्श राधाला पण हवाहवासा वाटत होता.
राधा पण त्याच्या ओठांवर ओठ टेकवते आणि त्याला किस करू लागते. अनंत तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिला घट्ट मिठी मारतो. राधा पण त्याच्या मिठीत झोपून जाते. उद्याची सकाळ दोघांसाठी नवीन असते, कारण आजपासून ते फक्त त्या दोघांसाठी जगणार होते. आता त्यांच्या आयुष्यात कुणीच नव्हतं. राधा उठते. अनंत अजून पण झोपलेला होता. त्याच्या कपाळावर किस करते आणि खाली गार्डनमध्ये जाते. तिने मस्त टी शर्ट आणि जीन्स घातली होती. तिच्याकडे बघून वाटत नव्हतं की तिचं लग्न झालंय म्हणून. ती शांत एका बाकावर बसली होती. तोच कोणीतरी तिच्या शेजारी येऊन बसतं. राधा त्याच्याकडे रागाने पाहते, पण तो मात्र तिला बघून स्माईल करतो. राधा त्याला म्हणते, आपण ओळखतं का एकमेकांना? तो मुलगा नाही म्हणून मान हलवतो. मग माझ्याशी का हसतोय? असंच, तू आवडली मला म्हणून हसतोय. ओ अच्छा. तो हात पुढे करत तिला हॅलो म्हणतो. मी साहिल. राधा पण हात पुढे करून हॅलो मी राधा. आणि राधा हसून निघून जाते. साहिल मात्र तिलाच पाहत असतो. इकडे अनंत फ्रेश होऊन त्याचा आवरत होता. तोच राधा येते. तिला बघून म्हणतो, गुड मॉर्निंग जान. गुड मॉर्निंग हनी, मी येते माझं आवरून. काही वेळाने तिचं आवरून येते. आज तिने मस्त अनारकली कुर्ता घातला होता. खूप सुंदर दिसत होती ती त्यात. अनंत तर तिलाच पाहत असतो. ती समोर येऊन बसते तरी तिलाच पाहत असतो. राधा त्याच्या गालाला हळूहळू मारते तसा तो भानावर येतो. अहो कुठे हरवलात? जान तुझ्यात खूप सुंदर दिसते. आणि तिचा हात ओढून तिला मांडीवर बसवतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. आज तिला दुसऱ्या हॉस्पिटलला जायचं होतं. अनंतला तिला जाऊ द्यायचं नव्हतं, पण त्याचा नाईलाज होता. बरं तू जाऊन ये लवकर. राधा निघून जाते. आज पूर्ण दिवसात ती बिझी असते. रात्री घरी येते. सोफ्यावर बसलेली असते. अनंत तिच्यासाठी पाणी आणतो. ती पाणी पिते आणि त्याचा हात पकडून त्याला जवळ ओढते आणि त्याला घट्ट मिठी मारते आणि गालावर किस करते. तो पण तिच्या गालावर किस करत म्हणतो, चल फ्रेश हो आणि जेवण करून घेऊ. राधा फ्रेश होते आणि ते दोघं जेवण करतात. तोच अनंतला हॉस्पिटलमधून फोन येतो. तसं अनंत त्याचा आवरून हॉस्पिटलला निघून जातं. आज मॅडमला एकटी असल्यामुळे झोप येत नव्हती. आता नवऱ्याची सवय झाली होती. रोज त्याच्या मिठीत झोपत होती. हॉलमध्ये येते आणि टीव्ही पाहत बसते. तोच तिला मेसेज येतो, जान आज एकटी असशील तर झोप येत नसेल ना? मला माहिती आहे तू टीव्ही पाहत असशील, पण प्लीज तू झोप. त्याचा मेसेज वाचून तिला खूप आनंद झाला आणि ती तशीच टीव्ही बंद करून सोफ्यावर आडवी झाली. आता काही दिवस राधाला सुट्टी होती. रात्री खूप उशिरा झोपल्यामुळे सकाळी अजून पण झोपली होती. अनंत हॉस्पिटलमधून घरी आला. त्याला ती सोफ्यावर झोपलेली दिसली. त्याने उचलून तिला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि तिच्या कपाळावर किस करून फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन तिच्या शेजारी जाऊन झोपला. राधाला जाग येते. ती पाहते तर अनंत तिच्या शेजारी झोपलेला असतो. ती त्याच्याकडे पाहत म्हणते, हनी आता तू मला स्वप्नात पण दिसायला लागलास का? प्लीज लवकर ये. आणि तिने तिच्या ओठांवर पाऊट केला आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. त्याने तिला किस केलं, पण राधाला वाटलं ते स्वप्न आहे. पण जेव्हा अनंतने तिच्या ओठांना चावलं तेव्हा तिला कळलं की अनंत खरंच आला आहे. ती पण त्याला भान हरपून किस करू लागली. काही वेळाने बाजूला झाले. राधा फ्रेश व्हायला निघून गेली. अनंत मात्र झोपेच्या स्वाधीन झाला.
नंतर राधाने पण त्याला त्रास दिला नाही. तिचा स्टडी करत बसली कारण तिची एक्झाम जवळ आली होती. असाच एक आठवडा निघून जातो. आज तिचं प्रेझेंटेशन होतं आणि अनंत पण इतर सरांसोबत राहणार होता. राधाचा नंबर येतो आणि ती न घाबरता प्रेझेंटेशन देत होती. खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करत होती. मध्ये मध्ये तिला प्रश्न विचारत होते, त्याची पण उत्तरं चांगली देत होती. अनंतला पण तिचं प्रेझेंटेशन खूप आवडतं. काही वेळाने तिचं प्रेझेंटेशन संपतं तसे सगळे उठून तिच्यासाठी टाळ्या वाजवतात कारण तिने खूप चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन दिलं होतं. अनंतने तर जाऊन तिला सगळ्यांसमोर हग केलं आणि म्हणाला, आता शोभतेस तू या अनंतची बायको. बाकी सगळे त्यांनाच पाहत होते. राधा पण बाकीच्यांकडे बघून त्याच्यापासून लांब झाली. काही वेळाने घरी आली आणि जेवण बनवत असते. आज राधाने मस्त स्लीवलेस ड्रेस घातला होता. जेवण बनवण्यात मग्न होती तोच अनंत येतो आणि तिला मिठी मारतो आणि तिच्या मानेवरून ओठ फिरवत असतो. राधाला पण तो स्पर्श हवाहवासा वाटत होता. इकडे अनंतचं पण तसंच काहीसं झालं होतं. त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत तिच्या ओठांजवळ येतात आणि तिला किस करू लागला. दोघं पण भान हरपून किस करत होते. दोघांचे श्वास जड झाले होते. काही वेळाने बाजूला होतात. खरंतर ते दोघं आता एक होण्याची वाट पाहत होते. त्याने तिला तसेच उचलून बेडवर घेऊन गेला आणि तिला पुन्हा किस करू लागला. आज त्याचे हात तिच्या सर्वांगावर फिरत होते. त्याने हळूच तिच्या ड्रेसची चैन ओपन केली. आज राधाने पण त्याला अडवलं नाही कारण या क्षणाची तिने सहा महिने वाट पाहिली होती. हळूहळू कपड्यांचा अडसर दूर झाला आणि ते दोघं जीव आज एक झाले. एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. अनंत पण तिला भरभरून प्रेम देत होता. बराच वेळ एकमेकांच्या सहवासात अनुभवत तसेच झोपून जातात. सकाळी पण दोघं एकमेकांच्या मिठीत झोपले होते कारण काल रात्री ते खऱ्या अर्थाने नवरा बायको झाले होते. राधाला जाग येते. ती पाहते तर अनंत अजून पण तिला मिठीत घेऊन झोपला होता. त्याच्याकडे बघून तिला त्याचे रात्रीचे क्षण आठवत होते आणि ती लाजून लाल झाली होती. तिने अनंतच्या कपाळावर किस केले आणि thank you म्हटली. हनी, काल तुम्ही जे प्रेम माझ्यावर केलंत ना ते खूप छान होतं. मी खरंच खूप लकी आहे की तुम्ही माझे पती आहात. ती उठणार तोच अनंतने तिचा हात पकडून तिला जवळ ओढलं आणि तिच्या ओठांवर किस केलं आणि म्हणाला, रिटर्न गिफ्ट. त्याच्या वागण्याचं तिला हसू येत होतं आणि पुन्हा त्याच्या मिठीत जाऊन झोपते. या गडबडीत लक्षच नव्हतं किती वाजले. कारण आज तिचा शेवटचा पेपर होता. तिचं लक्ष गेलं तसं ती पटकन उठली आणि आवरायला लागली. तिचं आवरून ती जात असते की अनंत पुन्हा तिला जवळ ओढतो आणि किस करू लागतो. अहो सोडा, मला जायचं आहे आणि आज तुमच्यामुळे माझा काहीच अभ्यास झाला नाहीये. जान, मी काय केलं? सगळं करून सारून म्हणतात मी काय केलं. चला, उशीर होतोय. ती त्याचा हात पकडत त्याला कारजवळ घेऊन आली. अनंतने पण तिला सोडलं. पुन्हा आवाज देऊन तिच्या कपाळावर किस करून तिला ऑल the best दिलं आणि म्हणाला, माझी बायको पहिली येणार आहे हे मला माहिती आहे. एवढं बोलून ती आत गेली आणि तो घरी. राधाचा नंबर येतो तशी ती घाबरते पण सगळ्या प्रश्नांची उत्तरे बरोबर देते. आता पण तिला एक्झाम छान जाते. ती बाहेर येते आणि अनंतला कॉल करते. तोच त्याचा मेसेज आलेला असतो. ती रीड करते. त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी असते म्हणून तो तिकडे गेला होता.
राधा कॅब बुक करून घरी जाते. आज एक्झाम झाल्यामुळे रिलॅक्स असते. रात्री नऊ वाजेला अनंत घरी येतो. दरवाजा ओपन करून आत येतो आणि पाहतो तर पूर्ण घर तिने डेकोरेट केलं होतं. कमी आवाजात गाणे पण चालू होते. तोच राधा पण येते आणि तिला बघून तो तर फ्लॅट होतो, कारण तिने रेड कलरची साडी घातली होती. त्यात ती खूप सुंदर दिसत होती. ती त्याच्याजवळ येऊन त्याच्या मानेभोवती तिचे हात ठेवत म्हणते, हनी असे काय बघताय, जा तुमचं आवरून या. अनंत पण त्याचा आवरायला निघून गेला. काही वेळाने तो आला आणि डायनिंगवर येऊन बसला. आज सगळं काही अनंतच्या आवडीचं बनवलं होतं. ती त्याला वाढत होती आणि हा भानारपून तिला पाहत होता. त्याचं लक्ष तिच्या नाजूक कमरेकडे जातं. त्याला हात लावायचा असतो. विचार करतच असतो की राधा त्याचा हात पकडून तिच्या कमरेवर ठेवते आणि त्याच्याकडे बघून हसते. तोच अनंत तिला ओढून मांडीवर बसवतो आणि तिच्या गालावर किस करतो. दोघं पण एकमेकांना भरवत जेवण करतात आणि त्यांचं सामान पॅक करतात. कारण राधाचा क्लास संपला होता आणि ते आता पुण्याला जाणार होते कायमचे. आज मुंबईमध्ये त्यांचा शेवटचा दिवस होता. ती सामान पॅक करत होती तोच अनंत आला आणि त्याने तिला उचलून घेतलं आणि बेडवर घेऊन आला. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, काय करताय, मला पॅकिंग करायचे आहे. जान मी आहे ना, मी करेल तुला मदत. आणि आज इथला आपला शेवटचा दिवस आहे तर त्याचा आनंद नको का घ्यायला? राधा पण हसत हो, घ्यायला तर पाहिजे ना. अनंतने मोबाईलला सॉन्ग लावले आणि ते दोघं पुन्हा आज एक झाले आणि तसेच झोपून गेले. अनंत आणि राधाचं प्रेम बघूया पुण्यात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.